पण शाळेच्या प्रयत्नाबरोबरच आई वडिलांचाही प्रयत्न जर असेल तर विद्यार्थ्याची प्रगती गतीनं होऊ शकते, अन्यथा नाही. मुलांची प्रगती व्हावी हे प्रत्येक आई वडिलांना वाटतं. वाटतं का नाही? सर्वांना वाटतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी. मुलांना कधी खोटं बोलू नये, नेहमी खरं बोलावं, चांगलं वागावं, हे प्रत्येक आईवडिलाची अपेक्षा असते. तरी पण मुलं खोटं बोलतात. कोण शिकवतो? शाळेमध्ये शिकवलं जातं का खोटं बोला म्हणून? शाळेमध्ये सांगितलं जातं खोटं बोलू नकोस, खरं बोल. आई वडील म्हणतात खोटं बोलू नकोस, खरं बोल. तरी मूल खोटं बोलतं. कोण शिकवतं त्याला? आपणच शिकवतो. कारण घरी शेजारचा कोणीतरी गावातला एखादा भेटायला येतो आणि वडील सांगतात, "गोपू, नाही म्हणून सांग." मग तो विचार करू लागतो, बाबा तर घरी आहेत, नाही म्हणून सांग कसं का म्हणले? आणि तिथूनच तो खोटं बोलायला शिकतो. म्हणजे मुलांसमोर आपण नेहमी आदर्श वर्तन करणं गरजेचं आहे.
दोन खुर्च्या. PSI साहेब आले. दाजी.
कारण मुलं निरीक्षणामधून, अनुकरणामधून शिकत असतात. म्हणून मुलांसमोर नेहमी आपलं वर्तन, आपली कृती, आपलं आचरण हे योग्य ठेवलं पाहिजे. आता घर म्हणल्यानंतर घरात कुरबुऱ्या होत असतात, पण कृपा करून सर्व पालकांना विनंती आहे की मुलांसमोर कुरबुर करू नका, भांडण करू नका, कारण तेच मुलं पुढे शिकतात. तर मुलांवरती हे संस्कार करायचे आहेत, ते घरातून झाले पाहिजेत, शाळेतूनही संस्कार करण्याचा प्रयत्न केला जातो आणि विद्यार्थ्यांमध्ये जे कलागुण असतात त्या कलागुण